विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Rayat Shikshan Sanstha Bharti दोन हजार पंचवीस याबद्दल माहिती पाहणार आहोत. या विभागामार्फत निघालेली पदसंख्या एकूण बाराशे ऐंशी आहे. त्यामध्ये सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल आणि शारीरिक शिक्षण संचालक या तीन पदांसाठी भरती निघालेली आहे. त्या रयत शिक्षण संस्थेमार्फत कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठामध्ये तीनशे पासष्ट पदसंख्या आहे. त्यानंतर शिवाजी विद्यापीठ नऊशे पाच पदसंख्या आहे. परत शिवग्रंथपालसाठी शिवाजी विद्यापीठमध्ये तीन पदसंख्या आहे आणि शारीरिक शिक्षण संचालक यासाठी शिवाजी विद्यापीठमध्ये सात पदसंख्या आहे. अशा टोटल बाराशे ऐंशी पदसंख्या आहेत. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सहाय्यक प्राध्यापकसाठी कर्मवीर भाऊराव पाटीलमध्ये तीनशे पासष्ट तर शिवाजी विद्यापीठमध्ये नऊशे पाच जागा आहे. तर पद क्रमांक पहिल्या सहाय्यक प्राध्यापकसाठी एकतर तुम्ही पदव्युत्तर पदवी असावी किंवा S E T N E T पदवीधर असावी किंवा पी एच डी किंवा समतुल्य आणि अनुभव पाहिजे. त्यानंतर ग्रंथपाल पदासाठी तुमची एलिजिबल क्रायटेरिया शिक्षण हे U C U G C Maharashtra सरकार आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी ठरवून दिलेल्या नियमानुसार त्या आणि पद क्रमांक तीन शारीरिक शिक्षण संचालक यासाठी शिक्षण महाराष्ट्र सरकार शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी ठरवून दिलेल्या याच्यासाठी वयाची अट, यामध्ये वयाची अट वयाची अट अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे नोकरी ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र, फी दोनशे रुपये आहे. आणि महत्त्वाच्या तारखा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस मे दोन हजार पंचवीस आहे आणि मुलाखत तीन अँड चार जून दोन हजार पंचवीस आहे. तरी याबद्दल आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल माहिती पाहू. तुम्हाला या ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबपेजवर येऊ शकता. सर्वात पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी या वेबपेजवर आल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट फिल डिटेल बिलो इथे अप्लाय फॉर, तुम्ही कुठे अप्लाय करू शक करू इच्छिता, शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरला का कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटी सातारा. त्यामध्ये सहाय्यक प्राध्यापकसाठी शिवाजी विद्यापीठमध्ये नऊशे पाच जागा आहे आणि कर्मवीरराव भाऊराव पाटीलमध्ये तीनशे पासष्ट जागा आहे.
तुम्हाला जिथे फॉर्म भरायचा असेल ते विद्यापीठ इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर पोस्ट, कोणत्या पोस्टला अप्लाय करू इच्छिता, असिस्टंट प्राध्यापक का शारीरिक शिक्षण संचालक का लायब्रेरियन, यापैकी कोणत्या याला तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये अजून एक ॲड केलेला आहे B Voc, assistant professor in B Voc, bachelor of vocational. तुम्ही यापैकी कोणत्या याला अप्लाय करू इच्छिता ते सिलेक्ट केल्यानंतर सब्जेक्ट, तुमचा सब्जेक्ट कोणता आहे, तुम्ही कोणत्या सब्जेक्टमध्ये शिकू इच्छिता तो सब्जेक्ट इथे घ्यायचा आहे. तुम्हाला जो सब्जेक्ट तुम्ही असाल तो सब्जेक्ट इथे सिलेक्ट केल्यानंतर स्पेशलायझेशनमध्ये तुम्ही तुम्ही कोणतं शिक्षण तुमचं झालं आहे, एम ए इंग्लिश झालं आहे का एनिकल एम ए झालेलं आहे, जे झालेलं असेल ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला किती पर्सेंटेज पडले ते पर्सेंटेज इथे टाकायचे आहे. पर्सेंटेज टाकल्यानंतर पर्सेंटेज टाकल्यानंतर टायटल टायटल तुम्ही लेडीज, तुमचं तुम्ही डॉक्टर असाल तर डॉक्टर टाकू शकता, मिस असाल तर मिस, मिस्टर असाल तर मिस्टर. कॅन्डिडेट फुल नेम, पहिल्यांदा सरनेम टाकायचं आहे, तुमचं सरनेम, नंतर तुमचं नेम आणि तुमचं मिडल नेम. इथं पहिल्यांदा सरनेम, फ मग तुमचं नेम, मग मिडल नेम. मिडल नेम टाकल्यानंतर खाली तुमचं वडिलांचं नाव टाकायचं आहे. वडिलांचं नाव टाकल्यानंतर खाली आईचं नाव टाकायचे आहे. आईचे नाव टाकल्यानंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. तुमची कॅटेगरी कोणती आहे ती कॅटेगरी इथे सिलेक्ट करायची आहे. तुमचं कास्ट कोणती आहे ती कास्ट इथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा ईमेल I D इथे टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर इथे तुम्हाला जो पासवर्ड टाकायचा असेल, तुम्हाला लॉग इन करताना परत पासवर्ड लागेल, तो पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर इथे खाली परत कन्फर्म पासवर्डमध्ये कन्फर्म पासवर्ड करून घ्यायचा आहे. पासवर्ड कन्फर्म केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर येऊन जाईल. ॲप्लिकेशन नंबर आल्यानंतर बॅक टू लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. बॅक टू लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर परत खाली यायचं आहे. इथे तुमचा successfully your registration number complete application form, इथे तुम्ही ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा ॲप्लिकेशन नंबरवरती दिसत आहे तो ॲप्लिकेशन नंबर इथं टाकायचा आणि तुम्ही जो पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. ते पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर येईल, तुम्ही कोणत्या पोस्टला अप्लाय केलं ते येईल आणि तुमचा सब्जेक्ट येईल. यानंतर तुमची प्रोफाईल प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर तुमचा इथे ॲड्रेस फिल करायचा आहे. ॲड्रेस याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे ॲड्रेसची माहिती इथे पूर्ण भरून घ्यायची आहे. ॲड्रेस पहिल्यांदा तुमचं गावचं नाव टाकायचं आहे, तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट कोणतं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका, तालुक्याचं नाव इथे टाकायचं आहे. परत इथे तुमच्या गावचं नाव टाकायचं आहे. इथं पिनकोड टाकून घ्यायचा आहे. एरिया, तुमचा एरिया कोणता आहे, रुरल आहे, अर्बन आहे. ते गावाकडचे असाल तर रुरल आणि सिटीत राहत असाल तर अर्बन करायचं आहे. त्यानंतर अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. अपडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे दोन्ही प्रोफाईल आहे, प्रोफाईल आणि ॲड्रेस ग्रीन होऊन त्यानंतर तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन फिल करायचं आहे. क्वालिफिकेशन याच्यावर दाबल्यानंतर तुम्ही इथे तुमचा कोर्स निवडायचा आहे. उदाहरणार्थ दहावी, दहावी झाल्यानंतर कोर्स नेम टाकायचा आहे. तुमचं पासिंग इयर, पासिंग इयर टाकायचं आहे. पासिंग इयर टाकल्यानंतर तुमचं class, first class, second class, third class. त्यानंतर तुमची युनिव्हर्सिटी म्हणजे बोर्ड कोणतं होतं ते बोर्ड टाकायचं. तुमच्या शाळेचं नाव इथे टाकायचं आणि तुम्हाला किती पर्सेंटेज होते दहावीला ते पर्सेंटेज इथे टाकायचे आहे. सर्व माहिती भरल्यानंतर ॲड या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमची क्वालिफिकेशन ॲडेड सक्सेसफुली, तुम्ही दहावीची जी भरली ती सक्सेसफुली ॲड झाली. त्यानंतर तुम्ही इथे बारावीची पण माहिती भरून घ्यायची आहे. बारावीची पण माहिती भरायची आहे. तुमचं कोर्स सायन्सने असाल तर स्पेशलायझेशन सायन्स टाकायचं, पासिंग इयर टाकायचं, क्लास टाकायचं, तुमचा बोर्ड टाकायचा आहे, इन्स्टिट्यूट टाकायचं, म्हणजे कॉलेजचं नाव टाकायचं, पर्सेंटेज टाकायचे. पर्सेंटेज टाकल्यानंतर परत ॲड करायचं आहे. ॲड या बटनावर क्लिक करायचं आहे. बारावीची माहिती भरल्यानंतर ॲड या बटनावर क्लिक करायचं आहे. ॲड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची क्वालिफिकेशन ॲड सक्सेसफुली झालं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, कोणतं कोणतं शिक्षण झालेलं आहे ते सर्व शिक्षण इथे भरून घ्यायचं आहे. ते सर्व भरल्यानंतर ते तुम्ही जे जे शिक्षण फॉर्म फिलअप केला म्हणजे जे जे क्वालिफिकेशन तुम्ही सबमिट केलं ते इथे येऊन जाईल. हे आल्यानंतर तुमचं पुढचं शिक्षण टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर ते झाल्यानंतर सर्व क्वालिफिकेशन माहिती भरल्यानंतर बॅक बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही परत डॅशबोर्डवर येणार आणि ते आल्यानंतर तुम्ही इथे प्रोफाईल, ॲड्रेस आणि क्वालिफिकेशन माहिती सक्सेसफुली भरलेली आहे, त्यामुळे ग्रीन झाले. तुमचा एक्सपिरियन्स, डॉक्युमेंट आणि फोटो आणि साईन या तीन अजून गोष्टी राहिलेल्या आहे. त्यानंतर तुम्ही एक्सपिरियन्स या बटनावर दाबायचं आहे. तुम्ही एक्सपिरियन्स कुठं काम केलेलं आहे असल्यास येस करायचं आहे. तिथालची सर्व माहिती इथे फिल करून घ्यायची आहे. कुठून किती दिवस कसं काय काम केलं आहे, ते कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये केलं, designation, monthly salary, from date ते to date, year, month automatic येऊन जाते आणि किती दिवस एक्सपिरियन्स आहे. तुम्ही अजून दुसरा कोणता एक्सपिरियन्स असेल तो पण इथे ॲड करू शकता. ते केल्यानंतर तुम्ही इथून डॅशबोर्ड या बटनावर दाबल्यानंतर इथे मागे यायचं आहे. इथं आल्यानंतर हे परत ग्रीन होऊन जाईल.
एक्सपिरियन्स माहिती भरल्यानंतर इथे दाबून तुम्ही डॅशबोर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. डॅशबोर्ड या बटनावर क्लिक केल्यानंतर एक्सपिरियन्स पण ग्रीन होणार. आता तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. सिलेक्ट डॉक्युमेंट, तुम्ही जे जे शिक्षणाचे एज्युकेशन क्वालिफिकेशन भरले असेल ते इथे सिलेक्ट करायचं आहे. एस एस सी, तुम्ही एस एस सीची इथं पी डी एफ अपलोड करून घ्यायची आहे. पी डी एफ इथं एस एस सीच्या रिझल्टचं फोटो अपलोड केल्यानंतर ॲड या बटनावर क्लिक करायचं आहे. ॲड या बटनावर डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली असे येईल. सर्व डॉक्युमेंट तुम्ही जे जे क्वालिफिकेशन इथे भरले आहे ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहे. ते अपलोड केल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट परत इथे जाऊन डॅशबोर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं डॉक्युमेंट पण अपलोड सक्सेसफुल झालेलं येऊन जाईल. यानंतर तुमचा फोटो आणि साईन अपलोड करायची आहे. त्यासाठी इथं कॅन्डिडेट फोटो, फोटो कसा J P G format, P N G format आणि जे पी जी फॉर्मॅट. इथं पी डी एफ फॉर्मॅट जमत नाही. इथं जे पी जी फॉर्मॅटमध्ये तुमचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची साईन पण इथे अपलोड करून घ्यायची आहे. अपलोड केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर photo and sign upload successfully असे येऊन जाईल. हे सर्व ग्रीन झाल्यानंतर ऑनलाईन पेमेंट हे ऑप्शन येईल. ऑनलाईन पेमेंटवर दाबून मिस्टर तुमचं सर्व इथे नाम तुम्ही भरलं, तुमचं ईमेल I D सर्व येऊन जाईल. फी दोनशे रुपये. तुम्ही U P I through payment करू शकता. प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे पेमेंट ऑप्शन येऊन जाईल. पेमेंट ऑप्शन येऊन जाईल. तुम्ही कशा थ्रू पेमेंट करू इच्छिता ते इथे देईल. तुम्ही इथे की तुम्हाला कॅशबॅक पण भेटू शकतो. कॅशबॅकला ऑप्शन पण आहेत. तुम्ही कोणत्या ह्याच्यातून ई एम I through पण भरू शकता, पण त्यासाठी तुम्हाला काही प्रोसेस करावी लागेल. त्यानंतर तुम्ही इथे कशा थ्रू करू शकता ते इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं कंटिन्यू टू तुम्हाला जी एस टी चार्जेस पण लागेल. जी एस टी चार्जेस आणि चार्ज लागल्यानंतर दोनशे चार पॉईंट बहात्तर रुपये. कंटिन्यू अँड पे या बटनावर क्लिक करून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर पेमेंट केल्यानंतर तुम्ही तुमच्या फॉर्मचं पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला तो तुमच्याकडे ठेवायचा आहे, ते तुमच्याकडे स्वतःकडे ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही पे तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली तुम्हाला प तुमचा भरलेला फॉर्मची प्रिंट काढायसाठी प्रिंट असं नाव येईल. त्या प्रिंटच्या बटनावर दाबून तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. तुमचा ॲप्लिकेशन नंबर जपून ठेवा. तुम्हाला जेव्हा ॲडमिट कार्ड हे करायचं असेल तेव्हा तिथे येऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.